रुपयाचं द्रमुक नेत्याच्या मुलानं केलेलं चिन्ह तामिळनाडूच्या मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी का बदललं? भारत सरकारनं रुपयाच्या ज्या चिन्हाला मंजुरी दिली आहे तो देवगिरी भाषेतील र आणि रोमन भाषेतील र या अक्षरांनी बनलेला आहे. तामिळनाडूच्या यंदाच्या अर्थसंकल्पात हे चिन्ह हटवून त्याऐवजी तामिळ अक्षराचा वापर करण्यात आला. त्याचा अर्थ रुपया हा आहे. नमस्कार, मी महिपाल आणि तुम्ही पाहताय Navin vishay. त्रिभाषा सूत्रावरून वाद सुरू असतानाच तामिळनाडूतील एम के स्टॅलिन यांच्या सरकारनं हे मोठं पाऊल उचललं आहे. गुरुवारी तामिळनाडू सरकारनं राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात रुपयाचं चिन्ह किंवा लोगो बदलून हे तामिळ अक्षराचं वापरण्यात आलंय. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस सादर केलेल्या अर्थसंकल्पात रुपयाचं परंपरागत चिन्ह वापरण्यात आलं होतं. राष्ट्रीय शिक्षण धोरणावरून केंद्र सरकार आणि तामिळनाडू सरकारमध्ये वाद सुरू असताना हा निर्णय घेण्यात आलाय आणि मोदी सरकार हिंदी भाषा लादत असल्याचा आरोप देखील तामिळनाडूतील डी एम के सरकारकडून करण्यात येतोय. अर्थसंकल्पात रुपयाचं चिन्ह का बदलण्यात आलं याबाबत सध्या तरी तामिळनाडू सरकारकडून अधिकृतपणे काहीही सांगण्यात आलेलं नाहीये. मात्र भारतीय जनता पार्टीनं या संदर्भात तीव्र आक्षेप घेतलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी स्वतः हा अर्थसंकल्प सादर केला. तसंच त्यांनी एक्स या सोशल मीडिया व्यासपीठावरील त्यांच्या अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यात दिसतं आहे की रुपयाचं चिन्ह काढून त्याऐवजी तामिळ लिपीतल्या अक्षरात चिन्ह देण्यात आलंय. तामिळनाडूतील भारतीय जनता पक्षाने प्रदेशाध्यक्ष अन्नमलाई यांनी डी एम के सरकारचं हे पाऊल बालिशपणाचं असल्याचं म्हटलंय. त्यांनी एक्स या सोशल मीडियावरील अकाउंटवरून पोस्ट केला आहे की डी एम के सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात रुपयाचं चिन्ह बदललंय. या चिन्हाचं डिझाईन एका तामिळ नागरिकानंच तयार केलं आहे. त्याचा संपूर्ण देशानं स्वीकार केला होता. त्याचा समावेश चलनात देखील करण्यात आला आहे. उदयकुमार यांनी हे डिझाईन तयार केलं होतं. ते डी एम केच्या एका माजी आमदाराचे पुत्र आहेत. स्टॅलिन, तुम्ही आणखी किती बालिश होणार आहात असा सवाल देखील त्यांनी विचारलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन सातत्यानं केंद्र सरकारच्या शिक्षण धोरणावर टीका करत आहेत. मोदी सरकार शिक्षणाचं भगवीकरण करत असल्याचा आरोप देखील स्टॅलिन हे करत आहेत. स्टॅलिन यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकार तामिळनाडूवर हिंदी भाषा लादत आहे. डी एम के सरकारच्या आरोपाला उत्तर देताना याच आठवड्यात केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान संसदेत म्हणाले होते की राष्ट्रीय शिक्षण धोरण भारतातील विविध भाषांचा संस्कृतीला प्रोत्साहन देत आहे. अभ्यासक्रमात भाषा निवडण्यासाठी प्राधान्यक्रम निश्चित करण्याची स्वायत्तता राष्ट्रीय शिक्षण धोरण राज्यांना देईल. हे धोरण सर्व प्रादेशिक भाषांचा सन्मान करतं.
काय आहे त्रिभाषा सूत्र आणि तामिळनाडू त्याला विरोध का करत आहे? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी त्रिभाषा सूत्र सादर केलं होतं. नंतर शालेय शिक्षणासाठी त्रिभाषा सूत्र तयार करण्यात आलं होतं. एकोणीसशे चौसष्ट सहासष्टमध्ये कोठारी आयोगानं देखील हा प्रस्ताव देखील मांडला होता. परंतु एकोणीसशे अडुसष्टमध्ये इंदिरा गांधी सरकारनं आणलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात याचा समावेश देखील करण्यात आला होता. या सूत्रानुसार उत्तर भारतात हिंदी आणि इंग्रजी व्यतिरिक्त दक्षिण भारतातील कोणतीही एक शिकवली जाणार होती. बिगर हिंदी भाषिक राज्यांमध्ये प्रादेशिक भाषा आणि इंग्रजीबरोबरच हिंदी शिकवली जाणार होती. राजीव गांधी सरकारनं तयार केलेल्या एकोणीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात आणि दोन हजार वीसच्या नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात देखील हेच सूत्र कायम ठेवण्यात आलं. गेल्या काही वर्षांत केंद्र सरकार असं म्हणत आलंय की शिक्षण हे राज्यघटनेच्या सीमावर्ती यादीत आहे आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याची जबाबदारी राज्यांवर आहे. दोन दोन हजार चौदामध्ये जेव्हा स्मृती इराणी केंद्रीय मंत्री झाल्या होत्या तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की शालेय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला राज्य सरकारांनीच अंतिम स्वरूप द्यायचं आहे. मात्र आता केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं राज्यांना दिल्या जात असलेल्या शैक्षणिक निधीला नव्या शिक्षण धोरणाच्या अंमलबनाव अंमलबजावणीशी देखील जोडला आहे. म्हणजेच जर राज्य सरकारांनी नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी केली नाही तर त्यांना शैक्षणिक निधी मिळणार नाही. तामिळनाडू सरकारचं म्हणणं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून केंद्र सरकार दक्षिण भारतातील राज्यांवर हिंदी भाषा लादू पाहत आहे आणि शैक्षणिक निधी थांबवून केंद्र सरकार राज्यांवर दबाव आणू पाहत आहे. तर मित्रांनो, अशी ही सविस्तर माहिती होती. रुपयाचं द्रमुक नेत्याच्या मुलानं केलेलं चिन्ह तामिळनाडूने बदललंय. आता यावर भारतीय जनता पक्ष काय निर्णय घेतो हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. सविस्तर माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कळवण्यामध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.